ही व्हिडिओ पण काल्पनिक आहे. पाठच्या व्हिडिओ सारखी ही पण इमॅजिनेशन मध्ये बघा. हिला कृपया मनावर घेऊ नका, कुठेतरी दुसरीकडे घ्या. जर राग आता आला, सुरुवातीपासून डिस्क्लेमर पुन्हा बघा. धन्यवाद.
कोयतावले कोयतावले.
अरे कोयता देस.
ನನ್ನ ಪ್ರಿಯತಮಗೆ ಕಿರ್ಕೊಲ್ಲೆ ನಿಂತು.
अरे अण्णा, मराठीत बोला, आम्हाला काय घंटा समजत नाही.
यांनी माझ्या गर्लफ्रेंडला त्रास दिलेला, याचा नामोनिशान मिटून टाका.
भेटला. चल माझ्यासोबत.
जा.
नाही चल. अरे चल, असं काय करतोय ना, चल.
अरे तुला काय येर लागलाय? अरे तुझा भाऊस गुंडा आहे.
असू दे गुंडा, काय करायचं, काय करणार आहे तो गुंडा इथं?
अरे त्याच्या गर्लफ्रेंडला त्रास दिला एकाने, त्याची मुंडी कापली.
मग
तर विचार कर, त्याच्या बहिणीसोबत प्रेम करतात तर तुझा काय कापल?
असू दे, आपण नाही घाबरत. किती मोठा गुंडा असू दे, आपण नाही घाबरत, आपण नाही घाबरत.
चल.
एक माणूस आहे, तो आपली मदत करू शकेल, त्यालाच कॉल करते.
लाव मग लाव.
कौशिक म्हात्रे.
काय झालं याला? हॅलो दादा.
बोल कौशिक, काय झालं रे?
अरे दादा, एक प्रॉब्लेम आहे रे, तुझी हेल्प पाहिजे होती.
काय झालंय?
अरे दादा, काहीतरी सोल्युशन दे ना.
सोल्युशन? अच्छा, एक काम कर, एक आपला माणूस आहे, मांडवली करील, तू करून देईल तुझी. तो मांडवली भाषा बोलतो ना त्याला.
हा दादा, मग त्याचा कॉन्टॅक्ट बिंटॅक्ट काय?
हा नंबर आहे माझ्याकडं, त्याचा नंबर घे तू, वाटल्यास लिहून घे.
हा बोल, हे नंबर लिहून घे, नंबर लिहून घे. हा हा दादा बोल.
Nine sixty nine
Nine sixty nine
Nine sixty nine
एकसष्ट बासष्ट चारशे वीस.
एकसष्ट बासष्ट चारशे वीस
एकसष्ट बासष्ट चारशे वीस.
वीस.
हा, त्याला कॉल कर, तो सगळा मॅटर तुझा सॉल्व्ह करून टाकेल, खल्लास करून टाकेल.
ठीक आहे दादा, हो हो चालेल चालेल,
जर काही झालं नाही तर अं, मी आहेच समजा तुझ्या पाठीशी.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद दादा.
ठीक आहे.
अरे तो दादाने नंबर दिलेला तो बोल. हॅलो सर, माझ्या दादाने तुमचा नंबर दिला, मला थोडा काम होतं तुमच्याशी. हा भेटायचं तुम्हाला, कधी कधी भेटायचं? हा चालेल चालेल, हा ठीक आहे, भेटूया. Okay thank you. माबा तुम्हीच का?
होय मीच. तुम्ही नाही होणार, जा निघा निघा.
तू तोच रे भिकारी.
ए भिकारी वाटलो का वेंच? निघा.
मी बस आपल्याला काम करून घ्यायचं आहे ना, तुला जर असं समजते का?
तुमचं काम इथे नाही होणार. वरून ब्रह्मदेव जरी आला ना तरी तुमचं काम होणार नाही.
तू का साधू आहेस?
नाही.
नाही मग ऋषी असेल, मग योगी असेलच असेल.
नाही. नाही.
मग ब्रह्मदेव सांगायला तू हसतरी कोण दलाला?
अरे गब्बस,
ए तू जर जास्तच बोलतस, त्याला सांग वळख नाही म्हणा यो.
मी तरी काय बोलत.
भेंडी तुमचं कामच नाही करणार आता मी.
करते म्हणून कधी बोललास?
निघा.
भावा पाय पडते रे, त्याची मर्शी नको लागूस.
नाही म्हणजे नाही, तू इथं आडवा जरी झालास ना तरी नाही होणार.
का आडवा होला का जरा का बेवडा समजलास तू?
ए चल ते
ए साहेब साहेब माफ करा साहेब, साहेब नको साहेब.
निघा निघा.
ए ब्रोकर बन्नी, ए दलाला,
समाजान काही इज्जत बिज्जत आहे का नाही? दलाला मांडवली भाषा मी आहे.
ए बसे
मांडवली भाषा मी आहे.
मादर.
ए मांडवली भाषा.
बरं झालं सांगितलंस, नाहीतर तुझी गा बी.
ए
ए, जो कोण आहेस तू, एक लक्षात ठेव, मी डोकऱ्या दादाची पोर आहे आणि तो जो आहे ना.
कोण डोकऱ्या का?
ए डोकऱ्या दादा नाही, आत्ता जो तुझी मदत मागायला आलेला तो.
अच्छा तो का, त्याचं अजिबात काम करणार नाही मी.
करायला लागल, कारण तो आपला जीव आहे. त्याचं काम जर नाही केलास तर तुझी गा गाडी फोडीन
ए
आणि तुला आडवा मोडीन.
निन्न कट्टू मुरियत्तेन्नू.
हो हो देवींनो, करीन तुमचं काम. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः. थांबा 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 थांबा. का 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 का
मारशील मारशील मारशील.
अरे मी तुमचं काम करतोय.
अरे ऐकलास, तो आपलं काम तमाम करणार आहे.
अरे नुसतीच धावली, मी तुमचं काम करते बोललो ना.
आम्हाला वाटलं तो आमचं कामच तमाम कर.
अरे नाही रे, बोला काय काम आहे? आजच्या गावात ही म्हणजे खरूज नाही उठली तरी मलम लावल्यासारखं आहे.
म्हणजे ती झाली का?
काय
खरूज?
तू का अमावस्याला जन्मलास का?
हो, सर्वपित्री अमावस्या.
तवाच अमावस्याचे चंद्र दिसतस.
नाही तो तृतीयाचा.
अरे इथे माझ्या आयुष्याला ग्रहण लागण्याची वेळ आली ना, तुमचा काय चाललंय? अरे कामाचा बोला.
अरे माझ्याकडे एक आयडिया आहे, ए याला सांग नाही ते समुद्रान फेकीन.
म्हणून तुझी इथं आलो. मी पवत किनाऱ्यावर.
अरे तू गब्बस बोल रहा तू.
अरे त्यांना जर भेटायचं असेल ना तर तुम्हाला गुंडा बनायला लागेल आणि त्यांच्यासोबत मीटिंग करायला लागेल. ते समजा मी करून देईन रे, तुम्ही फक्त गुंडा बना.
अरे ते सगळं ठीक आहे, पण तू तर काल आमची मदत करायला तयार नव्हतास, असा कसं काही तयार झालास?
अरे नाही रे, काल मला सगळ्या देवी दिसल्या, अंबिका, चंडिका, भवानी, दुर्गा, सगळ्या देवी दिसल्या.
काय एवढ्या दिवस दिसल्या?
तुम आम खाओ गुठलिया मत गिनो.
आज नवीन पोपट हा लागन मिठू मिठू बोलाला. ह्यो कोण आहे? का आलाय आया?
काय माहित कोण आहे ह्यो?
कोणाला गणन घेता?
अण्णा, मी मांडवली बादशाह, नाव तर माहितच असेल तुम्हाला.
निंब करते.
काय?
इतना चुभने लगा हूं सबको.
मांडवी पाया.
अरे मांडवली बाया ना तो मांडवली बादशाह आहे यार. शेवट सदा.
ते बादशाह बिशाह काढून टाक.
का?
इथं फक्त एकूच बादशाह आहे, तो की मी.
चड्डी घातलीस का?
दाखवू काय तुला चड्डी?
तुझ्या अकाउंटला इथं झिरो दाखवू का?
अरे बाला, मस्ती करतोय मी. तुला काय बघायचंय? थांब, तुला अन्नाचा गन्ना दाखवते. बघलास? निम्म केलं सा इनू इंदू हेली.
काय बोलला रे तो? मलाच नाही समजा काय बोलतोय ह्यो बड.
ऐ, मी बोललो काय काम आहे तुझा मेले आया?
अण्णा, एक गुंडा तुम्हाला भेटायला आलाय. तुमच्या दोघांच्यात राडा नको म्हणून मी तुमच्या दोघात मांडवली करायला आलोय.
जोकर हाय यो.
अण्णा, जोकर नाही, ब्रोकर.
अच्छा, दलाल आहे हा. औरंदी घे माता नाडी.
कुठली ताडी?
ताडी नाही, माता नाडी.
काय?
अरे खया याला बाजूला ठेवलाय, काय कामाचा नाही यो.
अकाउंट झिरो करू का?
अरे नाही बाला, नाही. म्हणजे त्यांना आत पाठव न तू चालता हो. चला जा.
तुमच्यात राडा नको म्हणून मी आलोय, मी इथून जाणार नाही. ए या रे आतमध्ये.
बसा बसा. ये.
ए ए ए राडा नाही करायचा, राडा करायचा नाही.
ए जोकरा, त्याला समजाव काय आलं ते.
अरे जोकर नाही रे, ब्रोकर ब्रोकर.
हा हा ब्रोकरा, सांग त्यांना. बसा. ए, ही आमची गॉड फादरची खुर्ची आहे. गप नीट बस, नाही चालता हो. काय काम आहे तुमचं इकडे?
माझे भावासला ते हट, माझे भावासला तुमची बहीण पसंत आहे.
ए!
ए! ए! अण्णा, शांततेत काम घ्यायचं आपल्याला.
ए, त्याला सांग.
सांगतो मी, तुम्ही शांत घ्या.
त्याला माहिती नाही मी कोण आहे.
शांत घ्या, शांत बसा.
शांततेच्या आत्मागाला आलोय.
हातात घे माझा.
काय?
कोयता.
माझ्या हातात हे सगळे डिसिजन नाही आहेत. माझ्या हातात असते ना तर तुम्हाला तिघांना कापून टाकला असता. हे सगळे डिसिजन माझ्या गॉडफादरच्या हातात असतात.
कोण तुझा गॉडफादर?
नन्ना तंडे. याची मर्डर केली, आता याच्या तुकड्या तुकड्या करून भुजून टाका. इन दिना केलसा मुगतीत.
ये तो सब गुंडा लोग रे, भाग रे.